खोपोली नगरपरिषदेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दाखवले सामाजिक जबाबदारीचे भान, पूरग्रस्तांना मदत म्हणून दिले आपले एक दिवसाचे वेतन. संपूर्ण महाराष्ट्रात यावर्षी सप्टेंबर महिन्यात पूरस्थिती उद्भवली. अनेकांचे संसार वाहून गेले, तर कित्येकांची कापणीला आलेली उभी पिकं अतिवृष्टीमुळे आडवी झाली. महाराष्ट्रात उद्भवलेल्या या अस्मानी संकटाचा सामना करण्यासाठी एक खारीचा वाटा खोपोली नगरपरिषदेच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उचलला आहे. खोपोली नगर परिषदेच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपले सामाजिक भान जपून आपले एका दिवसाचे वेतन मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिलेले आहे. ही एकूण रक्कम 4,14,000 रुपये इतकी आहे. खोपोली नगरपरिषदेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या या सामाजिक जबाबदारीच्या भानाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.